हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण G M C Pune म्हणजेच ससून रुग्णालय पुणे याची जी जाहिरात आली होती तर त्यामध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत ती माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi हे जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला G M C dot E book घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi app download करा आणि G M C dot E book विकत घ्या. आणि एक विनंती आहे की Vitthal Joshi नावाचं जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी बरेचसे अपडेट येत असतात. तर या ठिकाणी पहा, ससूनमधील तीनशे चोपन्न चतुर्थ श्रेणी तीनशे चोपन्न पदे भरण्याची प्रक्रिया सुरू, तीस हजार अर्ज. आता त्याच्या खाली पहा, ससून सर्वोपचार रुग्णालयातील अपुऱ्या मनुष्यबळामुळे रुग्णसेवेत सातत्याने अडथळे येत असल्याची बाब वारंवार पुढे येत आहे. या पार्श्वभूमीवर चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची तीनशे चोपन्न पदे भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. या पदांसाठी अर्ज करण्याची दिनांक तीस ऑगस्ट अखेरपर्यंत मुदत होती. या मुदतीमध्ये तब्बल तीस हजाराहून अधिक अर्ज दाखल झाले आहेत. म्हणजे तीस हजारपेक्षा जास्त अर्ज दाखल झालेले आहेत. त्यात एक दिवस वाढला, त्यामुळे अर्जांची संख्या वाढणार आहे. त्याच्या पुढे पहा, वैद्यकीय शिक्षण संचालनालयामार्फत राबविण्यात येणाऱ्या या पदभरतीमध्ये कक्षसेवक एकशे अडुसष्ट, आया अडतीस, सेवक छत्तीस, पहारेकरी तेवीस, शिपाई दोन, क्षेकिरण सेवक पंधरा, हमाल तेरा, रुग्णपटवाहक दहा, सहाय्यक स्वयंपाकी नऊ, नाभिक आठ, स्वयंपाकी सेवक आठ, प्रयोगशाळा सेवक आठ, बटलर चार, दवाखाना सेवक चार, माळी तीन, प्रयोग प शाळा परिचर एक, भांडार सेवक एक आणि गॅस प्रकल्प चालक एक अशी पदे आहेत. ही पदांची संख्या आहे बरं का. I B P S कंपनीमार्फत संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन राबवण्यात येत आहे. या पदासाठी वेतनश्रेणी पंधरा हजारांपासून सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयापर्यंत आहे. ससून रुग्णालयातील अपुरे मनुष्यबळाचा प्रश्न विधानसभा अधिवेशनातही उपस्थित झाला होता. त्यावेळी वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी रिक्त पदे भरण्याचे आश्वासन दिले होते. प्रत्यक्षात आता सरळ सेवा भरतीला सुरुवात झाली असून या भरतीनंतर रुग्णालयात रुग्णसेवेतील अनेक तक्रारी कमी होण्याची अपेक्षा व्यक्त होत आहे. सुमारे तीस हजार उमेदवारांनी अर्ज केले आहेत. त्याच्या पुढे पहा आता, रुग्णालयातील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांच्या तीनशे चोपन्न पदांसाठी ऑनलाईन पद्धतीने ही प्रक्रिया सुरू आहे. यासाठी तीस हजाराहून अधिक उमेदवारांचे अर्ज दाखल झाले आहेत. I B P S कंपनीमार्फत संपूर्ण प्रक्रिया सुरू असून अर्ज पडताळणीनंतर परीक्षेची तारीख कंपनीमार्फत कळवण्यात येईल, अशी माहिती गोरोबा आयटे आवटे, मुख्य प्रशासकीय अधिकारी, ससून सर्वोपचार रुग्णालय यांनी दिलेली आहे. तर तीस हजारांपेक्षा जास्त अर्ज आलेले आहेत मित्रांनो. अर्जांची संख्या कमी आहे. तर अभ्यास करा. सर्वांना परीक्षेसाठी बेस्ट ऑफ लक. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपले यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. धन्यवाद.